नमस्कार, मी पूनम गिड्डे. आपण पाहत आहात स्टार माय मराठी न्यूज. आपली बोली, आपली भाषा.
सर, सांगोलमध्ये एवढ्या दिवस चर्चा होती की वासुदेव एकही दिसत नव्हता, आता बारा बारा वासुदेव सांगोल तालुक सांगोल्यामध्ये दिसते, तर यावर तुमचं काय मत आहे?
अ, प्रत्येकाची एक प्रचार करायची आपली आपली पद्धत असती, अ, त्याच्यामध्ये ते आलेले आहेत. म्हणजे मला असं वाटतं की वासुदेवांचा आधार घ्यायला लागा लागलाय लोकांना. म्हणजे विकास आणि ज्या काही गोष्टीवर बोलायला पाहिजे ते न बोललं जाता एक वेगळ्याच पद्धतीनं काहीतरी अ, बोललं जातंय किंवा हे तर अ, ज्याची त्याची पद्धत आहे. शेवटी मी काही फार काही त्याच्यावर जास्त बोलू शकणार नाही. पण अ, अ, माझं असं म्हणणं आहे की जे मुद्दे लोकांपुढे यायला पाहिजेत ते अ, व्यवस्थित मांडता यायला पाहिजेत किंवा तसं गावाचा एक ज्या विकासाच्या दृष्टीनं आपल्याला एक विचार करता यायला पाहिजे तो व्हायला पाहिजे. तर एखाद्या कुठल्या तर पक्षाच्या मोठ्या राजकीय अ, नेत्यांच्या हातातलं बाहुलं बनण्यापेक्षा स्वतःचे विचार घेऊन जर गावाला पुढं नेता आलं तर खूप अ, चांगली गोष्ट होईल आणि याच विचारानं मी पुढं आलेलो आहे.
आणि स- अजूनही दुसरे पण आहेत जे प्रचार करण्यासाठी पथनाट्य सुद्धा करते करत आहेत, त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही, मी तेच म्हटलं की जे प्रत्येकाची शेवटी अ, प्रचार करायची एक पद्धत आहे, प- ज्या वेगवेगळ्या अँगलनं करण्याची. अ, जशी मी माझं स्वतःचं एक सिंपल गणित आहे की तुम्ही जेवढं काही मतदारांशी बोलाल, तुम्ही स्वतः जाल एक होम टू होम, त्यांना एक तुमची आ- त्यांना एक आपुलकी वाटती किंवा हा माणूस आपल्या घरापर्यंत आलाय, त्यांचे काही जे काही प्रभागातले प्रश्न असतील, वैयक्तिक प्रश्न असतात ते माझ्याबरोबर शेअर करतात. आणि मला वाटतं की माझ्या प्रचाराचा तोच सगळ्यात मोठा भाग आहे किंवा त्याच्यावरच मी अ, माझी धारणा आहे की त्यातनंच लोक माझ्याबरोबर येत आहेत किंवा त्यांची मनं मोकळी करतायत.
दोन तीन महिन्यापूर्वी तुमचं नाव चर्चेत होतं युतीच्या पक्षातून, पण आज तुम्हाला अपक्ष लढावं लागतंय, यावर आपलं मत काय आहे?
नाही, मी मगाशी पण तुम्हाला उत्तर देताना म्हटलं की अ, मी येतानाच गावाच्या विकासासाठी सगळे एकत्र येऊन एक चांगलं पॅनल बनवूया आणि गावाचा विकास करूया अशा दृष्टीनं सगळ्या पक्षांबरोबर आम्ही प्रस्ताव दिलेला होता. पण अ, मी जसं म्हटलं की अ, काही नेत्यांच्या महत्त्वाकांक्षा असतील की त्यांना अ, नगराध्यक्ष पदासारख्या महत्त्वाच्या याच्यावर त्यांच्या अ, सांगण्यावर चालणारा माणूस पाहिजे असेल किंवा असं काहीतरी असू शकतं अ, की बाकीचे बरेचसे गोष्टी आहेत. जसं म्हटलं की अ, कामं आणताना त्यामधली काही टक्केवारीचा विषय असू शकतो किंवा असे बरेचसे विषय असतील ज्या ज्या लोकांना मी तेच म्हटलं की लोक सुज्ञ आहेत, लोकांना कळतं की पारदर्शी आणि स्वच्छ कारभार करणारा माणूस पाहिजे का एखाद्या कुठल्या तर गोष्टीच्या इन्फ्लुएन्स खाली जाणारा माणूस पाहिजे. त्यामधून हे झालं असेल असं मला वाटतंय. पण मला शंभर टक्के असं वाटतं की लोक खूप सुज्ञ आहेत, लोक या सगळ्या गोष्टींचा विचार करतील आणि मला शंभर टक्के साथ देतील असं मला वाटतं.
नागरिक
सांगोला शहरातील लोकांना काय आव्हान करणार तुम्ही मतदारांना?
सांगोला शहरातील लोकांना मी हेच आवाहन करेन की मी प्रत्येक प्रभाग वाईज जातोय, फिरतोय, लोकांमध्ये मिसळतोय, लोकांकडनं त्यांच्या अडीअडचणी समजून घेतोय आणि नागरिक ही माझ्याशी खूप मनमोकळेपणानं त्या मांडतायत आणि मी त्यांना शंभर टक्के सांगतो की तुम्ही जर मला एखादी संधी दिलीत तर मी शंभर टक्के त्या तुमच्या अडीअडचणी पूर्ण करण्याचा लवकरात लवकर प्रयत्न करेन आणि त्याच्यासाठी तुम्ही माझ्या बरोबर येणं गरजेचं आहे. मी एकटं करू शकत नाही आहे, तुम्ही आपण हे सगळे मिळून करूया असं. आणि तुम्ही कुठल्याच प्रकारच्या जातीपातीचं राजकारण असेल, पैशाचं राजकारण असेल, याच्यामध्ये न जाता एक विकासाचं राजकारण जे आहे हे बघून तुम्ही मत द्यावं असं मी सगळ्या लोकांना हे करतो आणि तुम्ही शंभर टक्के माझ्या पाठीशी उभे राहाल असं मला वाटतं.
आपलं चिन्ह काय?
माझं चिन्ह आहे ए सी, म्हणजे एअर कंडिशनर. म्हणजे जो सध्या राजकारणात जो वणवा लागलेला आहे किंवा जी काही उलथापुलथ चाललेले आहे त्याला शांत करण्यासाठी, एक शांत वारं येण्यासाठी किंवा एक शांत स्वच्छ कारभार चालण्यासाठी जे पाहिजे तेच माझं चिन्ह आलेलं आहे. अर्थात ते ज्या काही निवडणूक आयोगाचे नियम आहेत त्याप्रमाणे मला मिळालेलं आहे, पण लोकांना ते खूप चांगलं वाटलं आणि मला त्याच्यासाठी पण खूप चांगला रिस्पॉन्स मिळतोय असं मला वाटतं.
आपल्या चॅनलवर नवनवीन बातम्या पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.